अरे वा, सहा सहा लाईक झाल्या काय? अरे वा वा वा, चांगलं चांगलं, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सहा जण येऊन गेले आपल्या लाईव्हला. हो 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 हो, करू का बंद आता? झालं का गप्पा मारून? सात वाजले. असे पाऊण तास घेतली, एक तास झाले. आठवण आपला पण हळूहळू वॉच टाईम वाढवायला पाहिजे है की नाही? बाय बाय सर्वांना, शुभरात्री. ओके. काय मला तर विसरले मी. हे काय असेल? नाही. अच्छा, हे कलर आहे. अरे बापरे, केवढा कलर खूपच. अच्छा, तरी म्हटलं कोणतं कोणतं कोणतं? अच्छा, असं केल्यावर येते काय हे? हा मला फोटो आवडला पण मला टाकताच येईना. आता कसं काय टाकला? वा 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 वा, छान छान छान. कुठे येते? अच्छा, ते नवीन आलं ना? हा, नवीन नाही, खूप दिवसाचा आहे. सावली सलोनी तेरी जेडी सी आँखें. कृष्णाचा फोटो खूप सुंदर आहे. हा, मला आता आठवलं की हा फोटो, हे फोटो कसे घ्यायचे.
मस्त आहे ना, सुंदर फोटो घालाव का? अच्छा, बदलता येते. निया आठ निया में आठ मार्च को जागतिक महिला दिवस, लेकिन अंत संग्रामी जाता दुश्मना को मैं काय लिहिले छोड़ो जिंदगी छोड़ कर. चला पुढे जाऊ. हे नवीनच आयडिया आली आता मला फोटो लावायची. अजून बदली करता येते का बघते. थांबा थांबा, अजून कोणतं कोण अजून करता येते का? एकदा तर करता आलं. तिकडे तिकडे तर मला ठाऊक आहे लाईव्हला फोटो लावायचा ते माहिती नाही, इथं लावता येत नाही ते ना माहिती. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. बघू आता हा लागतं का, चेंज होते का बघू द्या. अरे हा चेंज झाला, चेंज झाला, करता येते मला चेंज, समजलं आता. आता मी असे फोटोच लावत जात जाईल. मला एवढे दिसलं तर माहिती कुठला ऑप्शन आहे.